नमस्कार. निरूपाकडून 50 रुपये घेऊन पंकज थेट त्याच्या मित्राला भेटायला चहाच्या टपरीवर गेलेला असतो आणि अशातच आता त्याचा मित्रही पंकजला भेटतो. पंकज म्हणत असतो, काय रे, काय करूया, माझ्याकडे फक्त 50 रुपये आहेत. त्याचा मित्र म्हणत असतो, 50 रुपयात काहीच होणार नाही. आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे आणि धुमाकूळ घालायचा आहे तिथे कमीत कमी 1000 रुपये हवेत. त्यावर पंकज म्हणत असतो, आता 1000 रुपये तूच मॅनेज कर. त्याचा मित्र म्हणत असतो, शक्य नाही, मी एवढे पैसे मॅनेज करूच शकत नाही. त्यावर पंकज म्हणत असतो, फाटका आहेस रे तू, 1000 रुपये मॅनेज करू शकत नाही तू, असं बोलून पंकज त्याची खिल्ली उडवत असतो. त्याचा मित्र म्हणत असतो, अरे तूही कुठे करू शकतोस, तू तर माझ्यापेक्षा फाटका आहेस, मी थोडंफार कमवतो तरी, तू काहीच कमवत नाही, तू तुझ्या आईच्या जीवावर जगतोस. त्यावर पंकज म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, जास्त बोलायची गरज नाही आहे. आणि अशातच आता त्या दोघांनी तिथून चालता पाय काढलेला असतो. तेवढ्यात समोरून सुधाकर येत असतात. सुधाकरने पंकजला त्या मित्राबरोबर पाहिलेलं असतं आणि थेट पंकजला सुधाकर आवाज देत असतात, पण पंकजने आवाज न ऐकल्यासारखं करत तो आता तिथून पळत असतो. पळता पळता पंकजने आता एका व्यक्तीच्या हातात असलेली बॅग ओढलेली असते आणि लगेचच पंकज बाजूच्या गल्लीत शिरतो. सुधाकरांनी हे सगळं पाहिलेलं असतं आणि सुधाकर हे पाहून सगळं अवाक होतात. ते स्वतःशी बोलत असतात, म्हणजे हा आता चोऱ्या माऱ्या पण करायला लागला तर. आणि अशातच आता शेवटी त्या गल्लीत शिरून सुधाकर यांनी पंकजची गचांडी धरलेली असते आणि त्याला विचारलेला जाब असतो, काय रे, काय केलंस तू आता, त्या व्यक्तीची बॅग का खेचलीस तू? त्यावर पंकज म्हणत असतो, बाबा काही काय बोलताय, अहो का बॅग खेचेन मी त्याची, मी तर तिथे नव्हतोच, मी तर मगाचपासून इथे आहे. सुधाकर म्हणत असतात, खोटारड्या, किती खोटं बोलणार आहेस तू, तुला कळतंय अशाने तुझं आयुष्य तू बर्बाद करून घेतोयस, निरूपाने तुला वाऱ्यावर सोडलंय का रे? आणि अशातच आता थेट सुधाकर यांनी त्याची गचांडी धरत त्याला खेचत फरफटत आता निरूपाच्या समोर आणून टाकलेलं असतं. निरूपाही आता पंकजला पाहते आणि लगेचच आता सुधाकरांना म्हणत असते, काय करताय तुम्ही हे, स्वतःच्याच मुलाची गचांडी धरून त्याला अशा प्रकारे आणणं तुम्हाला शोभतं का? त्यावर सुधाकर म्हणत असतात, निरूपा आज जो हे वागतोय ना त्याला तू कारणीभूत आहेस, आज त्याने दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, उगाचच काही बोलू नका, माझा पंकज आणि दरोडा, अहो स्वतःच्या बापाच्या पॅन्टीत 500 रुपये काय 50 रुपये असले तरी तो काढणार नाही आणि तो दरोडा टाकणार आहे. त्यावर लगेचच सुधाकर यांनी सगळा बघितलेला प्रकार सांगताच निरूपा हादरते. ती पंकजला जाब विचारत असते, सांग मला त्या बॅगेमध्ये काय सापडलं तुला? त्यावर सुधाकर म्हणत असतात, मी तुला त्याला झापण्यासाठी सांगितलं, तू त्याच्या बॅगेमध्ये काय निघालं हे विचारतेस? त्यावर आता निरूपा म्हणत असते, तुझी हिंमतच कशी झाली ती बॅग ढापायची? आणि अशातच आता सुधाकर यांनी थेट निरूपासमोर पंकजला ढकलत असं म्हटलेलं असतं, आता तूच काय ते बघ, कारण उद्या पोलीस आले तर मला सांगायचं नाही.
आणि लगेचच आता सुधाकर आपल्या बेडरूममध्ये जातात. निरुपा पंकजला बाजूला घेते आणि म्हणत असते, सांग मला काय भेटलं त्या बॅगेत तुला? त्यावर पंकज म्हणत असतो, काय नाही ग आई, फाटकाच निघाला तो, त्याच्या बॅगेत काहीच नव्हतं. त्यावर निरुपाने आता पंकजला फटके द्यायला सुरुवात केलेली असते आणि निरुपा म्हणत असते, लाज वाटत नाही तुला, चोऱ्या माऱ्या करतोस हा? आत्ताच्या आत्ता मी थांब, तुझी चांगलीच सालटी उलटवून काढते. निरुपा एक दांडका घेते आणि त्या दांडक्याने ती आता पंकजला फोडून काढणार असते. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, मम्मा थांब ना जरा, हे घे, त्या बॅगेमध्ये 1000 रुपये सापडले, तुझे 500 माझे 500. त्यावर निरुपा म्हणत असते, फक्त 1000 सापडले? शक्यच नाही, किती सापडले सांग. त्यावर पंकज म्हणत असतो, आई 1000च ग, त्याच्या चेहऱ्यावरनं बघशील ना तर नशीब त्याकडे 500 पण निघणार नाहीत, पण 1000 निघाले. आणि अशातच आता निरुपाने पंकजच्या खिशात हात घातलेला असतो, तर त्यातून तिने काढलेलं पैशाचं बंडल ते जवळजवळ 7-8 हजार रुपये असतं. आणि निरुपा म्हणत असते, नालायका, एवढे पैसे सापडले आणि मला फक्त 500 रुपये देतोयस तू? त्यावर पंकज म्हणत असतो, ठीक आहे मम्मा, 2000 ठेव तू बस. लगेच लगेच निरुपा त्यातनं 5000 ठेवते आणि पंकजच्या हातात उरलेले 2-3 हजार रुपये देते. पंकज म्हणत असतो, मम्मा हे चुकीचं आहे हा, म्हणजे मी एवढं तिथनं सगळं आणायचं आणि तू एकदम पूर्ण पैसे घेणार का? तेव्हा निरुपा म्हणत असते, तुला तुझ्या बापाच्या मारापासून वाचवलंय मी, त्याचं काय? आता हे वाक्य थेट पंकजला पटतं आणि पंकज बाकीचे उरलेले पैसे घेऊन तिथून निघून जातो. दुसऱ्या दिवशी आपण पाहतोय आता CCTVच्या माध्यमातून पंकजने ती बॅग चोरली आहे हे तिथल्या चोरलेल्या माणसाच्या लक्षात आलेलं असतं आणि तो लगेचच पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करतो आणि पंकजला पकडण्यासाठी पोलीस CCTV मार्फत आता त्याच्या घराजवळ पोहोचलेले असतात. तिथे चौकशी करताना बाहेर असलेला सत्या म्हणत असतो, काय मग इन्स्पेक्टर साहेब, आज अचानकपणे आमच्या विभागात काय करताय तुम्ही? त्यावर इन्स्पेक्टर म्हणत असतात, याला कुठे पाहिलंय का? आता CCTVमधलं ते फुटेज पाहून सत्या हादरतो आणि लगेचच तो बोलू लागतो, हो पाहिलंय ना, हा इथेच राहतो फुसक्या. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर म्हणत असतात, कसं काय ओळखता तुम्ही याला? त्यावर सत्या म्हणत असतो, हा नालायक माझा भाऊ आहे. हे वाक्य ऐकल्यावर इन्स्पेक्टर म्हणत असतात, चल आताच्या आत्ता याची सालटी उलटवतो. आणि लगेचच आता पोलिसांना सत्याने पंकज समोर उभं करताच पंकजची बोबडी वळते आणि अशातच आता पंकजला इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, काय रे भुरट्या चोरा, तू या माणसाची बॅग चोरलीस, लाज वाटत नाही तुला? आणि लगेचच आता त्याच्या पायावर चांगलेच फटके इन्स्पेक्टर साहेबांनी देताच त्याच्या हातात बेड्या ठोकून त्याला नेत असताना लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, पाहिलंच निरुपा, कालच तुला म्हटलं होतं याला ताबडतोब पोलिसात दे, याला शिक्षा झालीच पाहिजे, पण तू ह्याची बाजू घेतलीस ना, आता भोग कर्माची फळं. त्यावर लगेचच आता पंकज ओरडून म्हणत असतो, मम्मा यात फक्त एकटा मी सामील नाही आहे, तर तूही सामील आहेस, तूही माझ्या या कामामधले पैसे घेतलेस. त्यावर सुधाकर, सत्या आणि इन्स्पेक्टर साहेबही अवाक होतात. लगेचच सत्या म्हणत असतो, निरुपा, हा धंदा केव्हापासून चालू केलास तू? म्हणजे पंकजला आता चोऱ्या माऱ्या करायला तू सपोर्ट करतेस तर? आणि किती पैसे भेटले होते रे काल? त्यावर पंकज म्हणत असतो, 7 ते 8 हजार रुपये. त्यातले 5,000 रुपये मम्माने ठेवलेत, बाकी उरलेले तिने माझ्याकडे दिले. हे वाक्य ऐकल्यावर आता इन्स्पेक्टर साहेबांनी निरुपाला हातात बेड्या घालण्यासाठी आपल्या लेडी कॉन्स्टेबलला सांगितलेलं असतं. लेडी कॉन्स्टेबलला पाहताच निरुपा आता मागे वळते आणि म्हणत असते, नाही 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 नाही, मला हातात बेड्या घालून घ्यायच्या नाही आहेत, मी काही नाही केलं. हा ए पंकज, उगाचच मला अडवू नको आणि तू पण चोरी नाही केली सांग ना. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, निरुपा, स्वतः तर तू वाचणार नाही आहेस आणि पंकजला वाचवण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण पंकजने चोरी करताना तो CCTVमध्ये अडकलेला आहे आणि त्यात तो क्लिअर दिसतोय. हे वाक्य ऐकल्यावर आता निरुपा गार पडते आणि तिला कळून चुकलेलं असतं की आता आपलं काहीच चालणार नाही. आणि लगेचच आता लेडी कॉन्स्टेबलने निरुपाच्या हातात बेड्या ठोकून तिला फरफटत नेण्याचा प्रकार केलेला असतो. सगळ्या लोकांसमोर आता निरुपाला खेचत फरफटत नेत असताना निरुपा चांगलीच आता च्यावम्याव करत असते, पंकजला शिव्या घालत असते. आणि अशातच आता शेवटी निरुपाला तुरुंगात नेऊन समोरच्या तुरुंगाच्या जेलमध्ये ढकलण्यात आलेलं असतं. तिथे एक बाई म्हणत असते, काय गं, दिसायला तर चांगल्या घरातली दिसतेस तू, कोणाचा खून केलास तू, का कुठल्या चोरीमारी केलीस तू? आणि असं बोलून आता तिला तिथे डिवचत असतात. आणि अचानकपणे शेवटी निरुपाला मागून आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब उठा, बाईसाहेब उठा, काय करताय तुम्ही, किती वेळ लावताय? आणि अशातच आता मीराच्या आवाजाने निरुपा उठते. तर निरुपा आपल्याच घरात स्वप्न पाहत असते आणि ती स्वतःशी बोलत असते, बाप रे बाप, पंकजने चोरून आणलेल्या बॅगेतून मी 5,000 रुपये माझ्याकडे ठेवलेत, जर ते पोलीस खरंच घरी आले तर वाट लागेल, हे स्वप्न खरं ठरायला नको. आणि लगेचच आता निरुपा पंकजला जाऊन उठवते आणि म्हणत असते, आत्ताच्या आत्ता ते पैसे ज्याचे चोरलेस त्याला परत नेऊन दे. आणि पंकज नाही नाही म्हणत असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच जे स्वप्न पाहिलं तसंच घडायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.